आणि मित्रांनो, या मंदिराचं महत्त्व असं आहे की येथे काल सर्पदोष शांती केली जाते. प्रत्येक दगडावर कसले ना कसले चिन्ह बनवण्यात आले आहे, जेणेकरून या भिंतींवर लावलेले जे दगड आहे हे दगड याच भिंतीवर याच जागेवर लागतील.
नमो पार्वती पतये, हर हर महादेव.
तर आज आम्ही जाणार आहोत त्र्यंबकेश्वराला. सो माझ्यासोबत अपडेट राहा, तुम्हाला सगळं काही सांगतो. Stay tune, bye, जय श्रीराम. तर मित्रांनो, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी तिसऱ्या नंबरचे ज्योतिर्लिंग आहे आणि हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे की जेथे ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे दर्शन आपल्याला एकत्र होते. आपल्याला त्र्यंबकला जाताना 22 किलोमीटरवर लागते ते श्री सिद्ध हनुमान मंदिर, जे की आहे अंजनेरी पर्वतावर. म्हणजेच येथेच अंजनेरी तीर्थ देखील आहे. असे मानले जाते की या अंजनेरी पर्वतावरच मारुतीरायाचा जन्म झालेला होता. एक कथा आपण लहानपणापासून नेहमी ऐकत आलेलो आहे की हनुमानाने सूर्याला फळ समजून खाण्यासाठी अवकाशात झेप घेतली होती. त्याच कथेचे आपल्याला इथे पुरावे मिळतात की जसे की येथे नैसर्गिकरित्या पावलाचा ठसा असलेलं तळं आहे. ते तळं असे मानले जाते की हनुमानाच्या उजव्या पायाचा आहे. बऱ्याच गोष्टी मी एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली त्याची. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे पंचायत महिरवणी आखाड्याजवळ, जेथे आहे पार्वती कुंड. आणि याच कुंडला फेरी मारून श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी फेरीची सुरुवात होते. म्हणजेच ब्रह्मगिरीची फेरीची सुरुवात ही कुशावर्त कुंडपासून केली जाते आणि त्याचा दुसरा टप्पा म्हणजे हे पार्वती कुंड. आणि त्यानंतर मित्रांनो, आपण जसे जसे पुढे जात गेलो तसे आपल्याला उजव्या हाताला लागते ते म्हणजे श्री क्षेत्र स्वामींचे गुरुपीठ. आणि या गुरुपीठाचा संपूर्ण व्हिडिओ मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आणि विशेष म्हणजे देऊळबंद चित्रपटाची शूटिंग देखील या गुरुपीठामध्ये झालेली आहे. तर आता आपण पोहोचलोय त्र्यंबकेश्वर गावाच्या कमानीजवळ आणि येथून 1 किलोमीटरवर आहे ते त्र्यंबकेश्वराचे मंदिर.
तर आपण आता आलेलो आहे त्र्यंबकेश्वर गावामध्ये आणि पार्किंग मी शोधत होतो आल्यापासून, तर प्रत्येक ठिकाणी पार्किंगचे बाईकचे, टू व्हीलरचे आणि फोर व्हीलरचे दोघांचे पण 50-50 रुपये घेत होते. तर नेमकी थोडं आतमध्ये आलो ना आम्ही शोधत शोधत, तर इथं कोणता रोड आहे हा?
हा निवृत्तीनाथ महाराज रोड, संत निवृत्तीनाथ महाराज,
संत निवृत्तीनाथ महाराज रोडला वाहनतळ आहे. त्या वाहनतळाचं नाव काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज मराठा वाहनतळ.
हे भाऊ आहे. तर यांचं वाहनतळ आहे. या वाहनतळामध्ये तुम्हाला भेटेल 30 रुपयात टू व्हीलरची पार्किंग मिळून जाईल, तर तुम्ही लावू शकता बिंदासमध्ये. तर आम्ही पण इथंच आमच्या बाईक पार्क केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे त्र्यंबकेश्वर गावाच्या गल्ल्यांमध्ये आणि आता आपण जाणार आहोत दर्शनाला, पण त्याच्या आधी थोडीशी चायचा चस्का घेऊन जाऊ.
चहा घेतल्यानंतर आम्ही त्र्यंबक गावामधून दर्शनासाठी निघालो आणि तुम्हाला दिसत असेल माझ्यासोबत माझे रूममेट्स आलेले आहेत सर्व. आणि आम्ही सर्वांनी दर्शनाला जाण्याआधी चंदनाचा सुगंधित टिळा लावला.
तर मित्रांनो, आता आपण कुशावर्त तीर्थला आलेलो आहे. तर इथं असं मान्यता आहे की त्र्यंबकेश्वरला मंदिरामध्ये जेव्हा आपण दर्शन करायला जातो, पण सर्वात आधी आपण कुशावर्त तीर्थला स्नान करतो किंवा हातपाय वगैरे धुवून घेतो. तर त्या हिशोबाने मग आम्ही आता आधी इथं आलेलो आहे. चला बघू.
या मंदिराला 12ही महिने गर्दी असते आणि सर्वात जास्त गर्दी ही श्रावण महिन्यात असते. आणि मित्रांनो, या मंदिराचं महत्त्व असं आहे की येथे काल सर्पदोष शांती केली जाते. म्हणजेच येथे काल सर्पदोष, नारायण नागबळी, त्रिपिंडी शांती यांसारख्या विधी केल्या जातात. तर आम्ही आत्ता उत्तरद्वारच्या लाईनमध्ये लागलो तरी आम्हाला इथे 2 तास कसेही लागले. तर मित्रांनो, या मंदिराची कथा अशी आहे की पौराणिक कथेनुसार गौतम ऋषींनी येथे कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना प्रसन्न केले आणि त्यांच्या विनंतीवरून त्रिमूर्ती रूपात ज्योतिर्लिंग म्हणून अवतरले आणि येथे विराजमान झाले. त्र्यंबकेश्वर मंदिर हे हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेले असून या मंदिराला मोठा आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे.
नमो पार्वती पतये, हर हर महादेव. नमो पार्वती पतये, हर हर महादेव. तर मित्रांनो, 1.5 तासाच्या लाईनीनंतर आपण आता आलेलो आहे मंदिराच्या द्वारजवळ. तर आपण आता मध्ये एंट्री करणार आहोत. So let's go.
दर्शन घेऊन आपण बाहेर आलो आणि तुम्हाला मी एक काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे.
तर मित्रांनो, 1.5-2 तास लाईनीत उभं राहून जे महादेवाचं दर्शन घेण्याचं सुख आहे ते आपल्याला प्राप्त झालंय. त्यानंतर आता आपण इथं आलेलो आहे आणि इथं जे बुरुज आहे ना, म्हणजे मंदिराची तटबंदी आहे, तर तटबंदीच्या प्रत्येक दगडावर काही ना काही लिहिलेलं आहे, काही ना काही कोरलेलं आहे. म्हणजे तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, या मंदिराच्या चारही बाजूला असणाऱ्या भिंतींच्या प्रत्येक दगडावर कसले ना कसले चिन्ह बनवण्यात आले आहे, जेणेकरून या भिंतींवर लावलेले जे दगड आहे हे दगड याच भिंतीवर याच जागेवर लागतील, अशा प्रकारे यांची रचना केलेली आहे.
हे मंदिर आहे, चारी बाजूला तुम्हाला प्रत्येक दगडावर बनवलेलं आहे, काही ना काही.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा, कारण अतिशय प्राचीन बांधकाम हे आहे आणि सध्याचे बांधकाम हे तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव यांनी जुन्या मंदिराच्या जागी बांधलेले आहे.
तुम्हाला दिसत असेल.
तर मित्रांनो, त्र्यंबकेश्वर मंदिर हे गोदावरी नदीच्या उगमस्थानाजवळ आहे आणि ब्रह्मगिरी पर्वतरांगामध्ये बसलेले आहे.
तर मित्रांनो, ही आहे मंदिराची एक्झिट. तुम्ही मंदिराचं दर्शन करून आल्यानंतर तुमची याच पाठीमागं काही मंदिरं लागतात, तसं आपण दर्शन करून ॲक्च्युली या मंदिराच्या आसपास भरपूर मंदिर आहे ज्याचे तुम्ही दर्शन करू शकता. त्यातलं हे एक मंदिर आहे.
पंचायतन काळाची असलेली अनेक छोट्या छोट्या आकाराची येथे मंदिरं आहेत, जसे की हे एक महादेव मंदिर आणि त्यापुढेच हे स्वयंभू वेदमाता गायत्री देवी मंदिर.
तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही इथं येता मंदिरामध्ये, त्याच्यावर दर्शन झाल्यानंतर तुम्हाला काही किचन किंवा काही माळा वगैरे घ्यायच्या असतील किंवा काही देवाच्या नावाने किंवा इथं आलेले म्हणून काही वस्तू घ्यायच्या असतील तर तुम्ही इथं घेऊ शकता. इथं खूप चांगले चांगले दुकानं लागलेले आहेत.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.